पालघरमध्ये महाविकास आघाडी एकत्रपणे लढण्याचं आम्ही आज त्या ठिकाणी घोषित केलेलं आहे. पालघरबरोबरच डहाणू, जव्हार आणि wada या चारही नगरपालिका एकत्रितपणे अतिशय सक्षमपणे लढण्यासाठीची आज आम्ही त्या ठिकाणी उमेदवारांची चाचपणी आणि उमेदवारांच्या नावाची चर्चा केली. अत्यंत सक्षमपणे त्या ठिकाणी या निवडणुका लढण्याचं आज आम्ही ठरवलेलं आहे. डहाणू आणि आपली जव्हार या दोन नगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार लढणार आहे आणि पालघर व wada या दोन नगरपालिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष लढणार आहे. सोबतचे सर्व मित्र पक्ष आणि संघटनांना सन्मानजनक सन्मानपूर्वक जागा देऊन त्या ठिकाणी अतिशय ताकदीने या चारही नगरपालिकांवर आमचा झेंडा फडकवण्यासाठीचा प्रयत्न करण्यासाठी आजची बैठक संपन्न झालेली आहे.
उमेदवारांबद्दल काय माहिती देता येणार आहे का नगराध्यक्ष पदाच्या?
नाही, उमेदवारांची घोषणा पक्षाच्या वरती आमचे वरिष्ठ आहेत श्रेष्ठींची चर्चा करून दोन दिवसामध्ये आम्ही ते त्यांची नावं आम्ही घोषित करू. त्याला प्रदेश कार्यकारिणी किंवा वरती जे आमचे वरिष्ठ आहेत त्यांची मान्यता घेणं अजून बाकी आहे. ती नावं आज आम्ही इथं ठरवलेली आहेत. ती नावं, संभाव्य नावं ते वरती पाठवली जातील आणि त्याच्यावर संमती घेऊन त्या नावांची घोषणा दोन दिवसामध्ये केली जाईल.